सरकार आता मोठाले मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल आम्हाला पैसे लागते येऊल आणि सरसकट मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठा माणसांना पगार लेकीला पगार मग पुन्हा इंग्रज येऊन तुम्हाला गुलाम करतील मग जर इंग्रज आले तर तुम्हाला एवढे आईची लोक कसे झाले जमतील म्हणून मग तुम्हाला आवडायला नाही तर नवराला चुकतील म्हणून म्हणतो शाने वा कष्ट करा कष्टाशिवाय पर्याय नाही या जगात आई बाबाच्या प्रेमाशिवाय काही